वाडा तालुक्यातील मुसारणे गावामध्ये पारंपरिक आणि भक्तिभावाने परिपूर्ण असा आई गावदेवीचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बावीस एप्रिल रोजी गावदेवी मातेच्या पादुका वाजत गाजत व ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण गावातून मिरवण्यात आले. या मिरवणुकीत गावातीलच नव्हे तर आजूबाजूच्या गावातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळी गावातील महिलांनी घरोघरी आलेल्या पालखीला आरती ओवाळणी करून तिचं स्वागत केलं. रात्री गावात पारंपरिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिला आणि लहान मुलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विशेष म्हणजे या स्पर्धेत विजेत्या महिलांना आकर्षक पैठणी साड्यांनी सन्मानित करण्यात आले. यानंतर पारंपरिक भंडारा आणि आई गावदेवीचा जागर गोंधळ झाल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. मंदिर परिसरात खाऊचे स्टॉल, खेळणी आणि विविध दुकाने सजली होती व सर्व वयोगटातील लोकांचा यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग होता. या पालखी सोहळ्याचे यश म्हणजे गावातील प्रत्येक नागरिकाच्या एकत्रित सहभागामुळे शक्य झाले. भक्तिभाव, परंपरा आणि सामाजिक एकतेचा सुंदर संगम म्हणजे मुसारणे गावातील आई गावदेवीचा पालखी सोहळा.
इकडे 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 ऐका ऐका गावचे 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 बोल. सर्व परिवार सुखी ठेवशील ना?
हो.
बोल लवकर.
येऊ आम्ही.
आई गावाचे गावचे गावचे माने गावाचे मालकीण ना का तू?
हा.
हा.
हो.
आई तुझ्या नावाची गर्जना कर ग. बोल, कर गर्जना, कर गर्जना.
गावदेवी माते की.
इकडे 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 ऐका ऐका गावचे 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 बोल. सर्व परिवार सुखी ठेवशील ना?
हो.
बोल लवकर.
येऊ आम्ही.
आई गावाचे गावचे गावचे माने गावाचे मालकीण ना का तू?
हा.
हा.
हो.
आई तुझ्या नावाची गर्जना कर ग. बोल, कर गर्जना, कर गर्जना.
गावदेवी माते की.